राम राम मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक मिनिट ब्लॉगमध्ये. मी चाललो होतो आज पैठणला. तर आपली इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन चाललो होतो मी पैठणला. काल रातभर इतका मोकार पाऊस झाला तर आमची नदीचे सारी पुलं वाहून गेले. काही लोकांच्या तर घरातच पाणी घुसलं. मी निघालो आता पैठण. बायगावात चिंतन भेटला, त्याला गप्पा मारले, निघालो मी पुढं. आता मी आलतो जे स्पिनरमध्ये. जे स्पिनरवरून मला प्रतीक कॅम्प्युटरवाल्याकडे जायचं होतं. तिथलं काम उरकिलं आणि चाललो मी आता पैठणकडे. पैठणमध्ये आलो आणि शिवाजी महाराजच्या पुतळ्याकडे आपलं काम होतं म्हणून तिकडं चाललो होतो मी. इथे एका दुकानात आलो, त्या दुकानातून पट्टी घेतली. खास म्हणजे या पट्टीसाठीच मी इतक्या लांब पैठणला आलतो. पैठणला आल्यावर म्हणल्यावर भूक तर लागणार, लगेच वडापाव खायसाठी आलतो. म्हणलं लगेच पैठणमध्ये आलेलं तर लगेच एकनाथ महाराजचं दर्शन करून घ्यावं. गर्दी सुद्धा बरंच होती नाथ मंदिरात. दर्शन घेतलं आणि लगेच बाहेर निघलो. लय दिवसापासून नाथ मंदिरात नव्हतं आलो म्हणून आज आलो होतो. एकदम भारी वाटू राहिलं. पैठणला आलो आणि धरणाकडे नाही गेलो असं होऊच नाही शकत म्हणून लगेच निघलो धरणाकडं. इथं मला आमच्या गावातले सुद्धा माणसं भेटले. आधी हे पाणी पाहून घ्या. चला मग तुम्हाला मोऱ्या दाखवतो. मोसम एकदम भारी होता. धरण पाहण्यासाठी खूपच गर्दी झाली इथं. धरण पाहिलं आणि मी आता निघालो जयकवाडीकडं. जयकवाडीचा आज बाजार होता म्हणून तिकडे चाललो होतो मी. बाजार केला, चाललो बा मी आता घरी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.